Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
पाच महिन्यापासून देगलूर शहरामध्ये व तालुक्यामध्ये म्हणजे ते जम्पिंगचा काहीतरी प्रकार झाला. जवळपास सत्तर टक्के लोकांना ते जम्पिंगचं बिल ज्याला सहाशे येते ते त्याला डायरेक्ट चार हजार, साडेचार हजार, पाच हजार रुपये. आज कमीत कमी दररोज या ऑफिसला कमीत कमी चारशे ते पाचशे लोक त्या दुरुस्ती कमी करण्यासाठी येतात, पण ती येतात महिना गेले, दोन महिने गेले, आज चार चार महिन्यापासून लोक जी फिरून आहेत. आणि ह्या ऑफिसला कसं आहे, कोर्टाचं डायरेक्ट आदेश आहे की बाबा ते मीटर बसवण्यात येऊ नये. कुठं बसवायचं मीटर, जे ऑफिस लेवलला मीटर बसवायचं, सामान्य जनतेला ग्रामीणमध्ये बसवायचं नाही. हे कोर्टाचा आदेश असताना देखील यांनी बसवणं चालू, प्रायव्हेट एजन्सी मार्फत इथं बसून चालू आहे. आणि मुख्यमंत्री महोदय यांनी देखील म्हणलेलं आहे की बाबा हे स्मार्ट मीटर कार्यालयामध्येच बसायला पाहिजे आणि सामान्य जनतेला ग्रामीण शहरा शहरामध्ये बसू नये. इतके असताना देखील यांनी फक्त दुरुस्तीच्या नावाखाली रोजचे पन्नास साठ पन्नास साठ पन्नास साठ मशीन कंटिन्यू मध्ये बसून चालू आहेत. आज चार महिन्यापासून यांचा जर कोटा जर पन्नास साठ टक्के कंप्लीट झाला तर उद्या जनतेला सामान्य सिम कार्ड सारखं जे साठ स्मार्ट मीटर जे बसले आहेत तेवढे पैसे भरून भरावे लागले. आज बाया म्हणा कोणी म्हणा चार चार महिने फिरून गेले तर बिल जास्त येत नाही. केल्यामुळे हजारो लोकांचे बिल आहेत, चार लोकांचे केले तर बाकीचे लोक कुठे? आज चार चार महिन्यापासून लोक फिरून इतके परेशान आहेत. आणि माझं म्हणणं असं आहे की हे मीटर जोपर्यंत बंद करणार नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. यांना पंधरा दिवसाचा टाइम दिलेला आहे. पंधरा दिवसात जर यांनी बंद मशीन बंद केलं तर ठीक आहे, नाही तर रास्ता रोको आमरण उपोषण उपजिल्हा कार्यालयाकडे बसणार आहे. जय महाराष्ट्र.
आहे तुमच्या माहितीस तो कितपत खरं आहे?
हं, हं, हं. हं, हं.
देगलूरच्या बाबतीत तुम्ही अधिकारी आहात ना, त्याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, हे मीटर लावण्यात यावं किंवा नाही, तुमची प्रतिक्रिया द्या आम्हाला.
हं, हं, हं. आजच मला अं, शिवसेनेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे अं, गट यांच्यातर्फे मला निवेदन प्राप्त झालेलं आहे.
गट नाही, पक्ष सर.
पक्ष सॉरी
आम्हाला साहेबांना पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे.
प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी स्मार्ट मीटर लावणं बंद करण्यात यावं याबद्दल त्यांनी मला निवेदन दिले आहे. पण लक्षात घ्या, हे आपण जशी टेक्नॉलॉजी बदलते तसे मीटरचं स्वरूप बदलतं. हे असे जे म्हणजे माझा अनुभव सांगतो तुम्हाला, मी मागच्या जवळपास वीस वर्षापासून महावितरणमध्ये नोकरी करतोय. एवढ्या चांगल्या क्वालिटीचे मीटर्स मी पहिल्यांदा पाहतोय. आपल्याला मेन उद्देश काय मीटरचा, मीटर कशासाठी असतं की तुमच्या घरात विजेचं व्यवस्थित मोजमाप व्हावं, त्याची रिडिंग ॲक्युरेट जावी आणि वीज चोरी रोखावी, हे दोन तीन उद्देशासाठी मीटर असतं ते ग्राहकासाठी. आणि त्याप्रमाणे म्हणजे ह्या ह्या मीटरचे रिडिंग हे ऑटोमॅटिक येणार आहेत, त्याच्यात मॅन्युअल इंटरफरन्स कमी होणार आहे आपला रिडिंगचा. आणि तुम्ही म्हणता हे मीटर फास्ट आहेत की असंच आता इतके मीटर बदलले आपण, तक्रारी नगण्य म्हणजे शून्य तक्रारी आहेत.
साहेब,
सांगायचं ऐकून घ्या, एक माझं बोलणं ऐकू द्या, माझं बोलणं ऐकू द्या, नंतर बोलू.
नाही, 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 त्यांचं.
तर त्याच्यामुळे म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे हे म्हणजे तुम्ही मला वैयक्तिक माझं जर विचारलं तरी हे बाबा ह्याचा काय दोष आहे किंवा काय आहे म्हणून, हा एक भाग झाला.
दुसरा भाग, तुम्ही म्हणता मीटर जम्प झालं मागचं किंवा कुठलं बिलाचं जास्त बिल आले, तर आम्ही आहोत त्याच्यासाठी. कुणावरही अन्याय होऊ देणार नाही आम्ही. माझं माझं बोलणं ऐकून नंतर बोला तुम्ही. कुणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही. कुठलं मीटर जम्प झालं, मीटर व्यवस्थित टेस्ट करून त्याला प्रॉपर आधीचं कसं बिल गेलं होतं त्याप्रमाणे आम्ही बिल बरोबर देऊ. लक्षात ठेवा, मी इथे प्रचंड काम करतो. तुम्हाला आता दीड वाजता मेसेज केलेला आहे मी, लक्षात ठेवा. दीड वाजता म्हणजे मी काम करत होतो म्हणूनच तुम्हाला मी लगेच म्हणलं मी हे करून टाकायचं. तुमचे दोन मीटर माझ्याकडे आले होते ते. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आम्ही जे आता जी परिस्थिती जी उद्भवली आहे त्यातून आम्ही निश्चितच मार्ग काढू आणि कोणावरही अन्याय होणार नाही, हे तुम्हाला मी एकशे टक्के ग्वाही देतो त्याची.